मान्यवरांना विनंती आहे की जीवनातला पसरलेला अंधकार दूर करून ज्या धर्मपीठातून ज्ञानाचं प्रबोधन केलं जातं, आज ज्ञान आणि विज्ञान या दोन्हीची सांगड घालत भारतीय संस्कृतीची शिकवण देणारे आणि त्याचबरोबर या ठिकाणी अध्यात्म आणि विज्ञान या दोन्ही दृष्टिकोनातून आपल्या जीवनाचं कर्तृत्वाचा ठसा उमटणारे या सर्व व्यक्तिमत्वांना विनंती करतो की या ठिकाणी दीप प्रज्वलन करून या कार्यक्रमाची सुरुवात करा.
निधये सर्वविद्यानां दक्षिणामूर्तये नमः. ॐ भद्रं कर्णे विशृणुयाम देवाः भद्रं पक्षेमाक्षवीरदत्राः स्थिरे रङ्गे सृष्टवागुं सस्तनामहे वशेम देवहितं यदायुः. स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः स्वस्ति न पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तारुष्टो अरिष्टने स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. शांति शांति शांतिः.
देव तुम्हारी जय जय हो, गुरुदेव तुम्हारी जय जय हो, गुरुदेव तुम्हारी जय जय हो.
गुरुदेव तुम्हारी जय जय हो, गुरुदेव तुम्हारी जय जय हो.
चिले देव तुम्हारी जय जय हो,
देव तुम्हारी जय जय हो,
चिले देव तुम्हारी जय जय हो,
देव तुम्हारी जय जय हो,
चिले देव तुम्हारी जय जय हो, गुरुदेव तुम्हारी जय जय हो, गुरुदेव तुम्हारी जय जय हो, गुरुदेव तुम्हारी जय जय हो.
गुरुदेव तुम्हारी जय जय हो.
भाषण ऐकण्यासाठी किंवा त्यांचं वक्तव्य ऐकण्यासाठी उपस्थित आहोत, या गोष्टीकडे लक्ष देऊन आपण आपलं मनोगत व्यक्त करावं असं मी सत्कार मूर्तींना विनंती करतो. या ठिकाणी नुकतेच जे सत्कार ज्यांचा झाला असे मान्य श्री बालाजीराव नंदकुमार कुलकर्णी चांडोळकर यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, सोबतच व्यासपीठावर उपस्थित असलेले माननीय विरूपाक्ष महाराज, सर्वांना या ठिकाणी सर्व जमलेले माझे प्रमुख अतिथी, सर्वांना प्रथमतः विनम्र अभिवादन करतो. प्रथमतः संयोजकाचं या ठिकाणी मनापासून धन्यवाद देतो की आमची पात्रता तुमच्यासमोर उभा राहण्याची सुद्धा नाही, तरीही तुम्ही आमचं कौतुक केलं, त्याबद्दल प्रथमतः तुमचं मनापासून धन्यवाद करतो. खरं तर लहानपणापासून एकदम मी एकदम पंधरा सोळा वर्षाचा असताना महाराज मुखेडमध्ये आलेले आहेत, त्यावेळेसपासून महाराजाला मी पाहिलेलं आहे, त्यांचे विचार ऐकलेले आहेत. पण जी आमच्या महाराष्ट्राची संस्कृती आहे, जी आमच्या महाराष्ट्राची परंपरा आहे, जी आमच्या महाराष्ट्राची विचारधारा आहे, त्या महाराष्ट्राच्या विचारधारेला, संस्कृतीला, परंपरेला साजेचं असं व्यक्तिमत्व आमच्या महाराष्ट्रातल्या आमच्या या मुखेडच्या मातीमध्ये आलं, हे आमच्या तुम्हा आम्हा सर्वांचं महत्भाग्य आहे. आणि आज कित्येक वर्षानंतर त्यांची जी वैचारिकता आहे ती वैचारिकता पाहून मला नेहमी असं वाटतं की जे आम्हाला साधू संतांनी सांगितलंय की संतांच्या संगती मनोमार्ग गती आकळावा श्रीपती येणे पंथे, तशा पद्धतीनं आमच्या मुखेड तालुक्याचा विकास महाराजाच्या आगमनानंतर या ठिकाणी होतोय. आणि हे आमचं तुमचं सगळ्यांचं महत्भाग्य आहे की महाराजाच्या सानिध्यामध्ये आपण या ठिकाणी जगतोय आणि त्यांच्या सानिध्यामध्ये आपली जी वैचारिकता आहे, जी आपली प्रगल्भता आहे आणि आपली जी नीतिमत्ता आहे ती जगण्यासाठी, वागण्यासाठी आम्हाला पुन्हा पुन्हा त्यांच्यातलं नवचैतन्य पाहून आपण त्या पद्धतीने जगावं अशा पद्धतीची आपली विचारधारा बनते. त्याबद्दल महाराजाचं मी प्रथमतः या ठिकाणी मनापासून धन्यवाद देतो की आपली वैचारिकता, आपली संस्कृती तुम्ही ज्या पद्धतीनं जगताय त्या पद्धतीनं या ठिकाणी मुखेडमधला, मुखेडच्या आजूबाजू परिसरातला तुम्हाला जाणणारा प्रत्येक व्यक्ती हा तुमच्या विचारांचा पाईक होऊन या ठिकाणी जगतोय आणि निश्चितपणे हे विचार आपल्या मुखेड तालुक्याला निश्चितपणे समोर नेतील याची पूर्णतः खात्री मला आहे. या ठिकाणी आयोजकांनी आम्हाला सगळ्यांना या ठिकाणी बोलवलं, आमचा सत्कार केला, त्याबद्दल त्यांचे पुनश्च एकदा आभार मानतो आणि महाराजाला विनंती करतो की महाराज तुमच्यासोबत आम्ही निश्चितपणे आयुष्यभर आहोत. तुमची विचारधारा जपण्याचं, तुमच्या वैचारिकतेला जागण्या इतकी आमची पात्रता नाही, पण फुल ना फुलाची पाकळी म्हणून तुमच्या प्रत्येक कार्यामध्ये आमचा सहभाग राहील. आम्हाला निश्चितपणे तुम्ही बोलवावं, निश्चितपणे आमच्या पद्धतीनं प्रशासनाच्या वतीनं आम्ही जी काही मदत करू शकू ही तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचवण्याचा प्रयत्न करू. या ठिकाणी आयोजकांचे पुन्हा एकदा मनापासून आभार, धन्यवाद.